नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिरवणे जुईनगर वासियांचा नवी मुंबई महानगरपालिकेवर धडक मोर्चा, पालिकेकडून मैदान गिळंकृत. शिरवणे जुईनगर या परिसरात होल्डिंग पॉन्डवर नैसर्गिकरित्या झालेले मैदान आहे. या मैदानावर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात. मुलांना खेळण्यासाठी त्या मैदानाचा वापर अनेक वर्षापासून होत आहे. मात्र नवी मुंबई महानगरपालिकेचा पुन्हा त्या मैदान होल्डिंग पॉन्ड तयार करण्यासाठी निवेदना काढली आहेत. मात्र नवी मुंबई महानगरपालिकेने पुन्हा त्या मैदानावर होल्डिंग पॉन्ड तयार करण्यासाठी निविदा काढली आहे. शिरवणे व जुईनगर परिसरात सद्यस्थितीत एकच मैदान आहे. हे मैदान वाचावे यासाठी भूमिपुत्र आक्रमक झाले असून भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील मुख्यालयावर भव्य असा धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये 20 पक्षाचे पदाधिकारी सामील झाले होते. महापालिकेच्या मुख्यालयात जाऊन डॉक्टर राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाने निवेदन दिले.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, मैदान आमच्या हक्काचा, मैदान आमच्या हक्काचा, कोण देणार नाही.
कोणताही मैदान सिडको असेल, नगरपालिका असेल, यांना विकायचा कोणताही अधिकार नाही आहे.
मैदान जर वाचले नाही तर मात्र महानगरपालिकेच्या विरोधात तीव्र असे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा डॉक्टर राजेश पाटील यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना दिला.
कोणताही मैदान सिडको असेल, नगरपालिका असेल, यांना विकायचा कोणताही अधिकार नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस मैदानाच्या वेळेस ज्या त्या वेळेस आदेश देऊन
पाठिंबा आला तो घ्यायचा जरा. एक जण वरती स्टेजवरती या, आपण तो पाठिंबा घेऊया.
त्यांनी स्क्रीनिंग करून सोडलेलं आहे ना. आता पुन्हा काय करायचं बोला का जाऊ का नको, त्यांना इथं बोलवा. अरे ते आहेत ना सगळे इथे आपले.
जुईनगर परिसरामध्ये कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं, जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं, त्याच्या अनुषंगानं एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळं कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी फिरतात. अशा पद्धतीचे मैदानं, जी मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या DP प्लॅनमध्ये मंजूर केलं, मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र शुद्धीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग पॉईंटसाठी देण्यात यावा, अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घाट या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहेत, भविष्य आणि आत्ताची गरज आहे. ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सोयीसुविधा ह्याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे? आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी खेळी खेळलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी काढण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहितीकरता सांगतो, जर मैदानावरचा भराव काढायचा आहे मग 76 लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी 25 ते 30 लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथं लावा, मग तिथं भराव काढायचा आहे, मग ही टेंडर काढण्याचं गरज काय पडली? बरं, 7-7 कोटीचं भराव काढायचं, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे कामधंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्यकाळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत. मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतची आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी का अतिक्रमण मुक्त केल्यानंतर भराव काढण्याचं टेंडर काढण्याचं पाप ही महापालिका करते? म्हणून महापालिकेनं बाजू मांडायला पाहिजे की खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्यकाळामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे. 12.5% प्रमाणे प्लॉट दिले, परंतु 3.75% सिडकोने कट केलेत. मग ते सोयीसुविधांसाठी आमचे केलेले 30% कमी केलेले भूखंड आहेत कुठे? हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या या सिडकोला विचारलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलो आहे मैदान बचावासाठी, मैदान वाचले पाहिजेत हा संकल्प प्रत्येकाचा आहे, हा निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात, पोटतिडकीनं या ठिकाणी सांगतात, होय आपली मैदानं वाचली पाहिजेत. आम्ही हेतू एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्षाला इथं तयार झालेलो आहोत. मैदानी आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजेत.
या संदर्भात तुम्ही
महापालिकेकडे झाले, खेळाडू खेळाडूंच्या माध्यमातून बचाव समितीमार्फत पत्रव्यवहार करतात. या संदर्भात आम्ही देखील, आमचे खेळाडू देखील कोर्टात आहेत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्या प्रोसेस त्या ठिकाणी सुरू आहेत. परंतु जेव्हा डोक्याच्या वर पाणी जातं त्यावेळी आमच्याजवळ पर्याय नसतो आणि तो पर्याय हा एकच आहे, आमचा निर्धार मोर्चा.